तुम्ही बघू शकता किती पाऊस झालाय.
बाय.
टाटा. आमचा हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार. हॅलो,
तर नमस्कार मंडळी, आम्ही तिघी जणी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करत आहोत. तर आजपासून आपण आपल्या व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि या दोघी गोड मुलींसोबत आपण व्लॉगला सुरुवात केली आहे. आपल्या याच्यावरती आपण लॉंग व्हिडिओज, किचन टिप्स बघत आलेलो आहोत. पण यस, आजपासून आता मी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्यासोबत पोल मी शेअर केला होता आणि त्यामध्ये तुम्ही डेली लाईफस्टाईल व्लॉगला जास्त पसंती दिली आहे, त्यामुळे आपण व्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे. आणि माहेरच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत. खरं तर उन्हाळा म्हटलं तरी पाऊसच आहे आणि 2 दिवसामध्ये आता जायचं आहे, आपापल्या कामाला लागायचं आहे. यावेळेस दोघींनी सुद्धा भरपूर मस्ती केली आहे. भांडण, मस्ती आणि एकमेकींसोबत खेळणे हे सगळं सुरू होतं. आणि आता सुद्धा बघा त्यांच्या दोघींच्या बॅग आणि आता ह्या चालल्या आहेत. त्यांच्या गमती जमती मी तुम्हाला जेवढ्या माझ्याने होतील तेवढ्या 2 दिवसात टिपण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि असेच व्लॉग बघण्यासाठी आपला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता काय करायचं आपल्याला?
बाय. बाय.
नाही, आता आपल्याला काय करायचं, नळ आले ना, आई पाणी भरते, तुम्ही काय करता? काय नाही, पाणी नाही भरायचं.
पाणी भरताय.
पाऊस येतोय सांगा सगळ्यांना, म्हणा इकडे पाऊस येतो.
इथे पाऊस येतो. इथे पाऊस आहे.
आणि तुम्ही काय काय केलं उन्हाळ्याच्या सुट्ट्यात ते सांगा. काय काय केलं? आता स्कूल उघडणार आहे ना, दोघींचे पण स्कूल उघडणार आहे. चला, काय करता तुम्ही? तुम्ही कोणत्या गावाला चालल्या मावशांनो? अ मावशांनो, मावशी कोणत्या गावाला चालल्या? इकडे बघा ना. अ मावशी, अरण्य मावशी कोणत्या गावाला चालल्या? बॅगेमध्ये काय आणणार आहे तुम्ही? हो का? Okay bye. ए सबस्क्राईब करा म्हणा, like and follow. Bye, tata. आमचा व्लॉग पूर्ण बघा म्हणा. ओके. तर यस, आता माहेरची सुट्टी संपत आलेली आहे आणि आता उद्या पॅकिंग करायचं आहे. आपण बॅग कितीही अर्धी रिकामी करून आणली तरी सुद्धा बॅग ही फुल भरतेच. तर उद्या पॅकिंग वगैरे करूयात. सो जे जे न्यायचं आहे ते आता काढून ठेवते आणि उद्या पॅक करणार आहोत. बघा आता मी पुन्हा शूट करत राहते, जरा डबल येऊन बसल्या. तुम्ही बघू शकता किती पाऊस झालाय.
हा. आणि त्याला सोडलं तिथं जेवण आमच्या त्याचे प्रश्न चालू आहेत जालन्याला.
मावशी इकडे पा.
म्हणजे हे आपले लोक लय ते आहेत ना, कामच करू देत नाही ना. हा हो. ठीक आहे. या डोक्याला ताप नाही कधी. आणि सगळं गुपचूप कोणत्या गोष्टीचं काय 5 रुपया भेटतो, सगळं भेटतो. इथं 5 रुपये देऊन बसायला काम. यावर्षी नाही काय शिक्षक भेटणार काय काय वेळ लागली आपल्या शाळेवालेच तर बरे समजा बऱ्याच ठिकाणी काही अपेक्षा भेटते. तसं नाही भेटू शकत आहे का? नवीन असं प्रायव्हेटवाले दिले तरच ते वापरत नाही.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. साधू. डबल म्हणा, डबल म्हणा. बुद्धं गच्छामि, शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं, द्वितीयंपि संघ बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं. हम्म हम्म हम्म.
इथं इथं असतं लगेच दिलं असतं, काय नाही
बा. जनगण जनगण.
वंदे मातरम. वंदे हा. तर आता बॅकपॅक करायला घेत आहे. उद्या सकाळीच निघायचं आहे आणि मग त्यामुळे बॅगेत तुम्ही पसारा बघितलाय किती झालाय तो. आता ही बॅग मी अर्धी आणली होती आणि ती पूर्ण फुल भरली आहे. तसं व्यवस्थित नाही ठेवलं त्यामुळे होते. आता व्यवस्थित ॲडजस्ट करते आणि बॅकपॅक करते. तर अशा पद्धतीने आमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत. Then आता आलो, आपापले कामाला सगळे लागलेले आहेत. तर इकडे 2 लाखाला अगदी काही सबस्क्रायबर आपले कमी होते आणि त्यानंतर 2 लाख आम्ही रात्री झोपल्यानंतर झाले आणि मग ते लक्षच राहिलं नाही आणि ते शूट करायचं सुद्धा राहिलं. तसं लॉंग व्हिडिओमध्ये घेतलं आहे. सो तुम्हाला तसं कम्युनिटी पोस्टमध्ये तर आपल्या दुसऱ्या चॅनलवरती दिसलंच असणार. आपल्या दुसऱ्या चॅनलचे खरं तर 2 लाख झालेले आहेत. त्यानंतर घरी आलं, त्यानंतर 1 महिना गावाकडे असल्यामुळे भरपूर घरामध्ये धूळ होती, पण माझ्या बहिणी असल्यामुळे मला थोडंसं त्यांची हेल्प होत आहे. तर मग मी साफसफाईला लागले. तर सगळ्यात प्रथम मी किचन वगैरे आधी साफ करून घेतलं, हॉलची साफसफाई करायला घेतली. तर उन्हाळ्यामध्ये ना आमच्या इकडे लोड शेडिंग फार जायची आणि आता पावसाळा सुरू झाला आहे तरी पण थोडंसं हवा वगैरे सुटली तर लोड शेडिंग जाते. मग अशा वेळेस निर्वीसाठी मी हा फॅन घेतला होता. मागच्या वर्षी ना खूप त्रास झाला होता, लाईट गेली की अगदी दुपारी जायची, त्यामुळे मग मी डीमार्टमधनं हा फॅन घेतला होता ऑनलाईन सुद्धा. तीच प्राईज होती, अफोर्डेबल आहे, त्यामुळे घेऊन ठेवला. आणि त्याच्यावरती पांढरा असल्यामुळे एवढे चिकट थर असा झाला होता, थर साचला होता. तर मग मी काय केलं तर निरम्याचं पाणी घेतलं आणि त्यामध्ये ना ओला कपडा बुडून हे पुसून घेतलं. तर व्यवस्थितरित्या पुसलं गेलं, थोडंसं हार्ड गेलं म्हणा, कारण ते खूप चिकट असा थर साचला होता. तसा व्लॉगमध्ये स्टार्टिंगपासून तुम्ही बघत असणार दोघींचीच मजा आहे. तर हा कुठेतरी त्यांची मेमरी जपण्यासाठीचा व्लॉग आहे, त्यामुळे बिलकुल व्हॉइस ओव्हर केला नाही. त्या थोड्याशा मोठ्या झाल्या तर त्या नक्की ते बघतील. आणि कुठेतरी आपण किती फोटो काढतो, व्हिडिओ काढतो, पण आपलं स्टोरेज फुल झालं की मग ते डिलीटच करावं लागतं. आणि माझं काहीसं असंच आहे, आपले यूट्यूबचे व्हिडिओ जे आहे शूट करावे लागतात. मग मी मागचा पुढचा विचारच करत नाही की आपले फोटो डिलीट होतील काय, सगळे अक्षरशः डिलीट करून टाकते. त्यामुळे मग मी म्हटलं की चला आपलं व्लॉगचं चॅनल आहे, का नको आपण व्लॉगिंग करायला. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये एवढं भारी होत्या सुट्ट्या की मला शूटसुद्धा करायचं होतं आणि मी ठरवून गेले होते की मला व्लॉगिंग करायचं आहे. पण सगळ्यांसोबत टाइम स्पेंड करून आणि ह्या दोन छोट्याशा मुलीसोबत त्यांची मस्ती, भांडण वगैरे सगळं बघून खूप छान वाटलं आणि मस्त गेले ही सुट्टी. तुमची कशी गेली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर TV इथे मी ना याच्या खाली म्हणजे भाड्याने राहते, त्यामुळे इकडे फर्निचर वगैरे काहीच नाही आहे. तर TV unit खाली मी असा टेबल ठेवलेला आहे आणि तिथे असं छोटंसंच माझं डेकोरेशन मी केलेलं आहे. सो तिथे सुद्धा फार धूळ झाली होती. सो ती सुद्धा अशाच पद्धतीने निरमाचं पाणी करून घेतलं आणि सगळं व्यवस्थित असं पुसून घेतलं. रोज थोडी थोडी चालू आहे, कारण कसं एकदाच केलं ना तर मग ते खूप एक्झॉस्ट होऊन जातं. सो अशा पद्धतीने थोडं थोडं माझी साफसफाई रोजची चालू आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने हे स्वच्छ झालेलं आहे. सो तुम्ही सुद्धा जर भरपूर घाण झालं असेल तर मी वेगवेगळे स्प्रे तुमच्यासोबत शेअर करते. एकतर तुम्ही डायरेक्टली ते सुद्धा ऑर्डर करू शकता, पण घरच्या घरी जर तुम्ही व्हिनेगर त्यामध्ये टाकून डिशवॉश लिक्विड किंवा मग जो निरमा असेल ना तो वापरला तरी चालेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपण अशा पद्धतीने भाजी वगैरे करतो आणि तो चमचा ना खालीच ठेवून देतो. तर मी हे मीशोवरून एक जबरदस्त असं प्रोडक्ट मागवलं आहे. तुम्हाला जर हवं असेल ना, मी कमेंटमध्ये लिंक देते, तसं कम्युनिटी पोस्टला लिंक मी टाकली आहे. आता कपाटाचा सीन बघा तुम्ही, काहीसा असा झालाय. अगदी अक्षरशः मी एकदा लावून गेले होते तरीसुद्धा आला तसा ते काढण्यात हे होऊन गेलं. त्यानंतर व्यवस्थित मी रचून ठेवलं, सगळं वेगवेगळे करून ठेवले, दिसतंय तसं पण व्यवस्थित झालं सगळं. मी काय स्टोरेज बॉक्स वगैरे घेतले नाही, घेण्याचा विचार माझा आहे. त्यानंतर सगळ्यात छोटी मावशी होती, माऊने निर्वीला घेऊन गेली गार्डनमध्ये तिला खेळण्यासाठी. आधी ती खूप दिवस, एक महिना झाला, त्यामुळे ती थोडंसं ना बाकीचे मुलं होते तर तिथे जात नव्हती. सो ती आधी तिच्या माऊला तिथे घेऊन थोडीशी बसली आणि मग नंतर ती 15-20 मिनटं तिथे बसल्यानंतर नंतर खेळायला लागली. तिला चल म्हटलं तेव्हा नंतर मग ती खेळायला लागली. सो अशा पद्धतीने मस्त आमच्या सुट्ट्या झाल्यात आणि आता मावशी आल्या, त्यामुळे निर्वीची मस्त मजा चालू आहे. तुम्हाला असेच व्लॉग बघायला आवडतील का आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. पाऊस सुरू झाला त्यामुळे पटकन कपडे काढून आणले आणि मग घड्या करायला घेतलं आणि अशा पद्धतीनं छान अशा माझ्या सुट्ट्या गेल्या. तुमच्या कशा गेल्या मला एक्सपिरियन्स नक्की शेअर करा. चला मग भेटूयात नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.